जबरदस्त टेस्ट आहे. टेस्ट कशी आहे?
उत्कृष्ट आहे.
आवडलं?
आवडलं.
जेवण एक नंबर होतं.
आवडलं.
आवडलं.
टेस्ट तर अतिउत्तम.
तर नमस्कार मंडळी, मी रोहित पवार आपल्या सर्वांचं स्वागत करतोय बाबाज फूड ब्लॉगच्या दुसऱ्या पर्वामध्ये, ज्या पर्वाचं नाव आहे जिथं मिळते ढीगभर तिथं असतोय आपण हजर. आता इथला नजारा जर बघितला तर पहिला डायलॉग येणार, काय झाडी काय डोंगर काय हाटील, एकदम ओकेमध्ये. तर नमस्कार मंडळी, आज आलोय आपण हॉटेल रानवारामध्ये. हे हॉटेल आहे खिंडी व्हरवडे गावामध्ये, अकनूरला जायच्या रोड शेजारी. तर मंडळी, इथली स्पेशालिटी खूप सारे पदार्थ आहेत. तर त्याच्यामध्ये व्हेज तसेच नॉनव्हेज सगळे पदार्थ एकदम जबरदस्त पद्धतीने बनवले जातात. भरपूर लोकांचं ह्यावेळी एक थोडंसं मत वेगळं होतं, बट आताचा जो स्टाफ आहे तो गेल्या 4 महिन्यापासून स्टाफ नवीन आहे आणि इथं मी एकदा जेवूनसुद्धा गेलो आहे, त्यामुळं टेस्ट ओके आहे. तर आज आपण बघणार आहे इथं जेवण नेमकं कसं बनतं, काय काय मेन्यू आहेत आणि इथल्या कस्टमरचा रिव्ह्यू, आणि त्यानंतरच तुम्ही ठरवा की जेवण कसं आहे. तर चला बघूया आज हॉटेल रानवाराचं गावरान जेवण. हॉटेलमध्ये पाय ठेवल्यानंतर जबरदस्त असा अनुभव आला, कारण स्वच्छता एकदम खूप चांगल्या पद्धतीनं मेंटेन केली होती. एकाच वेळी 40 ते 50 लोक आरामात जेवतील असा हा हॉल आहे. तसंच फॅमिली सेक्शनला सेपरेट रूम दिले, तिथंसुद्धा 10-15 लोक आरामात जेवायला बसतील. हे आहे मेनू कार्ड, बघून घ्या, परत फोन करू नका. तर परवानगी घेऊन मी शिरलो किचनमध्ये आणि बघितलं तर काय, खूप साऱ्या प्रकारचं मटण आपल्याला अवेलेबल आहे. चिकन, मासा, मटण, तसंच इकडं मुंडी फोडलेली आहे, इकडं रेग्युलर चिकन बॉयलर आहे, तसंच इकडं 2 ह्याच्यामध्ये गावरान चिकन ठेवलेलं आहे. तर हा आहे यांचा मॅजिक मसाला. आणि एवढं मोठं जर मिक्सचर ग्राइंडर जर लागत असेल तर विचार करा दिवसाला किती लोक इथनं जेवून जात असतील. तर इथं आपल्याला मिळते रोटी आणि भाकरी, चपाती इथं मिळत नाही. रोटीवाले एकदम असा फंटर माणूस होता की असं बघता क्षणी रोटी त्यांनी तयार करून दिलेली.
आणि आजकाल हॉटेलला गेल्यावर रोटी तर पाहिजेच राव, रोटीशिवाय मजा नाही. तर इकडं चालू होतं चुलीवर गावरान चिकन शिजवायला आणि त्याचा तांबडा रस्सा बनवायला. वस्तादानी वाऱ्याच्या वेगानं अतिवेग धारण करून पटापट चिकन शिजवायला चालू केलं, कारण थोड्याच वेळात हॉटेलमध्ये गर्दी होणार होती. आता हे बघा, चिकन शिजा लागले झणझणीत अशा चुलीच्या जाळावर, त्यामुळं चव पण तेवढी खतरनाकच असणार. तर यांचे सिक्रेट मसाले आणि चटणी घालून यांनी लागलीच चिकन शिजवायला चालू केलेलं आहे. तर ह्यातच फोडणी देऊन त्यांनी झणझणीत असा तांबडा रस्सा, गावरान कोंबडीचा तांबडा रस्सा तयार केला. आता म्हटलं पुढं काय, तर म्हणाले चला बनवूया चिकन फ्राय. आता इथं चिकन फ्राय सुद्धा चुलीवरच होणार हा, त्यामुळं नादखुळा टेस्टची अपेक्षा आपण ह्याच्याकडं करूच शकतोय. तर इकडं चालू आहे लाल भडक असं झणझणीत गावरान चिकन. तर बघू शकता कलर, स्ट्रक्चर आणि एकदम रसरशीत ज्युसी चिकन. तर म्हटलं वस्ताद पुढं काय, तर म्हणाले पांढरा रस्सा चला करूया. तर इकडं वस्तादाने तेलात पांढरा रस्साचा मसाला सोडून अखंड हॉटेलमध्ये पांढऱ्या रस्स्याचा सुगंध दरवळायला चालू केला. आणि याचा वास येऊन की नाही असं वाटायला की दोन वाट्या आत्ताच प्यावा. तर मी इथं एक वाटी टेस्ट करून बघितली, पण तोपर्यंत इकडं बनवले कोकणची शान सोलकडी लागते एकदम छान. तोपर्यंत इकडं वस्ताद मारायला तर मटन फ्राय, तो पण जाळ आणि धूर काढूनच. आणि खरोखर सांगू काय, ह्या हॉटेलच्या वस्तादाला मांडलं पाहिजे बाबा. ह्यो मेनू झालं की त्यो मेनू, त्यो मेनू झालं की ह्यो मेनू. आत्ता इकडं चालू आहे रक्ती मुंडी बनवायला आणि इकडं तिने बनवली पण. तोपर्यंत इकडं बना लागलाय तळलेला मासा आणि बघा जबरदस्त दिसते की नाही, नाद खुळा. तर इथं आता बनवायला चालू आहे स्पेशल थाळी, गावरान स्पेशल रानवाऱ्याची गावरान थाळी. तर सोलकडी, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, मटण, खरडा चिकन, अजून काय इकडं आहे अंड्याची वाटी, रक्ती रोटी आणि वर मासा. तर मित्रांनो कळालं का, हिथंच मिळतं ढीगभर गावरान स्पेशल म्हणजे रानवाऱ्याची स्पेशल थाळी. आणि हे बघा आत्ता शाकाहारीवाली रसू नका, इकडं बघू शकताय शाकाहारी पण जबरदस्त Ranwara स्पेशल शाकाहारी थाळी. तर चला बघूया ग्राहकांच्या प्रतिक्रिया. साहेब नमस्कार,
नमस्कार.
काय मागवलंय ताटात?
Mutton fry स्पेशल थाळी
बरं, स्पेशल थाळी. टेस्ट कशी आहे?
उत्कृष्ट आहे.
आवडलं?
आवडलं.
जर परत येण्याचा योग आला तर परत याल का इथं?
जरूर, फॅमिलीसह येऊ जरूर.
Thank you sir.
Okay.
काका नमस्कार.
हां, नमस्कार.
काय ताट मागवलं होतं?
शाकाहारी.
शाकाहारी.
हां.
आणि जेवण कसं आहे?
जेवण मस्त आहे.
आवडलं?
आवडलं, आवडलं.
जर परत येण्याचा योग आला तर येणार काय?
हां, येणार की.
दादा नमस्कार.
नमस्कार सर.
काय ताट मागवलं होतं?
शाकाहारी पेशल.
बर, आणि जेवण कसं होतं?
जेवण एक नंबर होतं.
आवडलं?
आवडलं.
परत येण्याचा योग आला तर येणार का?
हे नाही आहे. ओके.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज काय ताट मागवलं होतं?
गावरानचं मागवलं होतं.
बर, आणि टेस्ट कशी होती?
टेस्ट तर अतिउत्तम, रस्सा वगैरे एक नंबर.
आणि बर, आणि कधीपासून येताय तुम्ही इथं?
क्वालिटी चांगलं आहे. मी आता बरेच दिवस झाले, मी फॅमिलीसुद्धा इथे घेऊन आलेलो होतो.
बर,
जेवण एक नंबर आहे.
म्हणजे सह फॅमिली येण्यासाठी काय प्रॉब्लेम नाही?
नाही नाही नाही, एक नंबर जेवण चांगलं आहे.
मटण एकदम लुसलुशीत शिजलेलं आहे. जबरदस्त टेस्ट आहे मटणाची. त्याच्यानंतर हे रक्तीमुंडी प्रॉपर शिजलेले, जबरदस्त टेस्ट. आणि नादखुळा मासा. पहिली गोष्ट आहे क्वांटिटी, तर बघू शकताय ताटामध्ये जागा उरलेली नाहीये, त्यामुळे क्वांटिटीच्या बाबतीत तर काही नाद करायचा नाहीये. तर मित्रांनो, जबरदस्त टेस्ट आहे, कमी मसाल्यात बनवलेला आहे आणि अगदी घरात खाल्ल्यासारखं वाटायला लागले. जबरदस्त. सगळे मेनू ट्राय केलेत आपण, एकापेक्षा एक मेनू आहेत आणि जबरदस्त. असं नाही की भरपूर मेनू ताटात दिलेत त्यामुळे एखादा चांगला आणि एखादा थोडा कमी, असं काही नाही आहे. जबरदस्त कमी मसाल्यामध्ये नाद खोळा थाळी आहे. एकदा नक्की अवश्य भेट द्या. hotel Ranwara, खिंडी व्हरवडे, नादखुळा एकदा यायला लागतंय.
नमस्कार मंडळी, माझं नाव शशिकांत पाटील फौजी, गाव खिंडी व्हरवडे, हॉटेल रानवाराचा मालक. हॉटेलची स्पेशल गावरान स्पेशल. गावरान स्पेशलमध्ये अनलिमिटेड भाकरी किंवा रोटी. आपल्याकडे जे गावरान बनवतात ते स्पेशल चुलीवरती बनवतात आणि चुलीवरचीच भाकरी तुम्हाला गावरानसोबत भेटेल. आमच्या हॉटेलमध्ये तुम्हाला शाकाहारी पण बेस्ट क्वालिटीचे भेटेल. मांसाहारीमध्ये आमची hotel Ranwara थाळी स्पेशल म्हणजे म्हटलं तर hotel Ranwara थाळी, त्यामध्ये रक्तीमुंडी, मासा, ग्रीन चिकन हे थाळीला आपण तुम्ही खाऊ शकत नाही या पद्धतीची थाळी आहे.
hotel Ranwara ला एकदा यायला लागतंय तुम्ही.